नुकताच आपण सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन म्हणून संपूर्ण देशामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला. संविधान दिन म्हणजे त्या दिवशी आपलं संविधान संपूर्णपणे तयार झालं होतं. आणि मग सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नासला जर आपलं भारतीय संविधान तयार झालं होतं तर मग तरीसुद्धा सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास पर्यंत आपण ते संविधान देशामध्ये लागू करण्यासाठी का बरं थांबलो होतो? नेमकं घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पंडित जवाहरलाल नेहरू ह्या सगळ्यांचेच एकंदर या संदर्भात काय नियोजन होतं? सव्वीस जानेवारी हीच तारीख का निवडली असेल बरं? चला तर समजून घेऊया अगदी आपल्या सोप्या आणि सहज भाषेमध्ये. मी ॲडव्होकेट सौरभ. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस एवढी प्रचंड मेहनत घेऊन नऊ डिसेंबर एकोणावीसशे सेहेचाळीस ते सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास या कालावधीमध्ये प्रचंड मेहनत घेऊन आपल्या सर्व घटनाकारांनी आणि विशेषतः भारतीय राज्यघटने शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रात्रीचा दिवस करून जगभरातल्या साठ देशांचा आणि सर्वोत्तम गोष्टींचा अभ्यास करून त्या घटनेमध्ये समाविष्ट केल्या. भारत स्वातंत्र्य झाला पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसला आणि एकोणावीसशे पन्नास पर्यंत भारतामध्ये जोपर्यंत राज्यघटना तयार झाली नव्हती तोपर्यंत एकोणावीसशे पस्तीसचा ब्रिटिशांनी तयार केलेला कायदाच लागू होता. आणि या सगळ्या प्रयत्नानंतर राज्यघटना तयार झाली. राज्यघटना तयार झाल्यानंतर सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास याच दिवशी संपूर्ण भारतामध्ये लागू करू शकत होतो. मात्र तसे न करता त्यामधील अत्यंत महत्त्वाचा जो भाग आहे, गरजेचा जो भाग आहे तोच लागू करण्यात आला. मात्र औपचारिकरित्या संपूर्ण राज्यघटना लागू करण्यासाठी दिवस निवडला तो म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास. त्याचं कारण असं, एकतीस डिसेंबर एकोणावीसशे एकोणतीस रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या लाहोर अधिवेशनात एक ठराव मंजूर करण्यात आला होता. या ठरावानुसार ब्रिटिशांकडून संपूर्ण स्वातंत्र्य म्हणजे पूर्ण स्वराज्य मिळवण्याचे उद्दिष्ट ठरवण्यात आले आणि सव्वीस जानेवारी एकोणावीसशे तीस ला हा दिवस संपूर्ण भारतात पहिला स्वातंत्र्य दिन किंवा पूर्ण स्वराज्य दिवस म्हणून देखील साजरा करण्यात येईल अशी घोषणा करण्यात आली. आणि एकोणावीसशे तीस पासून सव्वीस जानेवारी हा दिवस प्रतिकात्मकरित्या स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जात असे. त्यामुळे संविधान निर्मात्यांनी संविधानाची अंमलबजावणी करण्यासाठी या ऐतिहासिक दिवसाची निवड केली. आठवणींना उजाळा मिळावा हा त्यामागचा उद्देश आणि त्यासाठी सव्वीस जानेवारी एकोणावीसशे एकोणपन्नास ही तारीख मुद्दाम निवडली.
सव्वीस जानेवारी या तारखेचे ऐतिहासिक महत्त्व कायम राहावे आणि स्वतंत्र चळवळीत ज्यांनी बलिदान आपल्यासाठी दिले आहे त्यांचे स्मरण आपल्यात राहावे म्हणून राज्यघटना लागू करण्याची तारीख जाणीवपूर्वक सव्वीस जानेवारी म्हणजेच त्या दिवशी आपण प्रजासत्ताक दिन दरवर्षी साजरा करतो ती तारीख निवडली. ज्या देशाच्या प्रमुखाची निवड ही जनतेमधून होते तो देश प्रजासत्ताक असतो, म्हणून आपल्या भारताला प्रजासत्ताक म्हणतात. ही गोष्ट देखील आपण लक्षात घेतली पाहिजे. भारत जसा प्रजासत्ताक आहे तसा इंग्लंड प्रजासत्ताक होऊ शकत नाही, कारण इंग्लंडमध्ये राणी आणि राजा हे जनतेमुळे निवडून येत नाही, तर ते डायरेक्ट घराणेशाहीतून येतात. हा फरक आहे मित्रांनो संविधान दिवस आणि प्रजासत्ताक दिवस म्हणजे सव्वीस नोव्हेंबर आणि सव्वीस जानेवारी यामधला. आपल्याला ही माहिती कशी वाटली आपण आवर्जून कळवा.